तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या एकतीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की गौतम मनस्विनी विलाला पोहोचतो. तिथे तो सगळीकडे शोधाशोध करतो आणि त्याला जे सत्य कळायचं होतं ते कळतं. तेजस्विनी जिवंत आहे आणि आपल्या घरात आहे ती मनस्विनी आहे हे समजतं. तो लगेचच सखीला फोन लावतो आणि सखीला सांगतो की सखी, आपल्या घरामध्ये जी सरकार म्हणून वावरते ती तुझी खरी आई नाही आहे, ती तुझ्या आईची बहीण आहे, तुझी मावशी मनस्विनी. तो सगळं सांगत असतो आणि तेवढ्यात तिथे मनस्विनी येते. मनस्विनी गौतमला मारून टाकते. गौतमला मारून टाकण्याचा आवाज सखीला ऐकू येतो. सखी मोठ्याने किंचाळते. आता सखीला तर अर्धसत्य कळलेलं आहे, पण या सत्याच्या जोरावरती ती सरकारला कसं घराबाहेर काढते आणि आपल्या आईला कसं घेऊन येते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की चाळीमध्ये लाईट्स गेलेले असतात. शेकोटी पेटवून सगळे डान्स करतात, रात्र जागवतात, मस्त गाणी वगैरे गातात, सगळे एन्जॉय करत असतात. ज्या माणसाने सखी कान्हा यांच्या घरामध्ये कॅमेरा बसवलाय तो कारजवळ येतो. कारमध्ये एक माणूस बसलेला असतो, त्याच्या हातात काठी असते. तो माणूस त्या माणसाला विचारतो, काय रे, झालं का काम? ज्या माणसाने कॅमेरा बसवलाय तो म्हणतो, हो काम झाले, पण साहेब अजून एक सांगायचं राहिले. त्या दिवशी साहेबांचा फोन आला होता म्हणून डॉक्टरांना मला बोलवावं लागलं, सॉरी, पण मला हे काम करावं लागलं. तो माणूस जायला सांगतो, तो काठीवाला जायला सांगतो म्हणून तो माणूस निघून जातो. काठीवाला इथे कानावरती वॉच ठेवून असतो, तो लांबून कानाला बघत असतो. तर इथे गौतम आपल्या रूममध्ये येतो आणि डस्टबिनमध्ये जो फोटो फाडून फेकला होता तो फोटो व्यवस्थित जोडतो. त्याला कळतं की हा तोच फोटो आहे मनस्विनी विलाचा. गौतमकडे पत्ता असतो. गौतम मोबाईलमध्ये पत्ता चेक करतो आणि मनात म्हणतो, आता काहीही झालं तरी उद्याच मला या ठिकाणी जायचंय, मनस्विनी विलाला जायचंय, म्हणजे मला कळेल या तेजस्विनीचा काय लपंडाव चालू आहे. गौतम रात्रभर तो फोटो बघत असतो आणि विचार करत असतो. तर दुसऱ्या दिवशी सखी कान्हा आपल्या घरात झोपलेले असतात. कान्हाला जाग येते आणि तो सखीकडे बघत राहतो. सखी एकदम कडेला झोपलेली असते. ती बेडवरून खाली पडणार तेवढ्यात कान्हा तिला वाचवायला जातो, तिला झेलायला जातो. सखी कान्हाच्या अंगावरती पडते. दोघंही एकमेकांकडे प्रेमाने बघत राहतात. सखी भानावर येते आणि कान्हाला लांब ढकलते. सखी म्हणते, ए चान्स का मारत असतोस रे तू? कान्हा म्हणतो, चान्स नाही मारला, खरं तर आहे ना तुम्हाला पडू द्यायला पाहिजे होतं. तुम्ही पडला असतात तर डोक्याला टेंगूळ आलं असतं आणि मग सगळीकडे फिरला असतात. पुढच्या वेळेस मी तुम्हाला झेलणारच नाही, पडा तुम्ही खाली. सखी म्हणते, नाहीच पडणार, मी व्यवस्थित झोपेन. सखी कान्हा थोडेसे वाद घालतात आणि आपापले कामाला लागतात. तर येथे सरकारच्या इथे सगळे नाश्ता करायला बसतात. सरकार आपला फोटो बघते आणि ज्यूस घेत असते. फोटो रिपेअर झाला म्हणून तिला आनंद होतो. परशुराम म्हणतो, फोटो रिपेअर झाला म्हणजे त्या माणसाला मी घरीच बोलवलं होतं. फोटोची काच वरूनच होती ना, त्यामुळे फोटो उघडावा लागला नाही, लगेच काम झालं.
सरकार खुश असते. सरकार ज्यूस घेते आणि तिच्या घशात काहीतरी अडकतं. सरकारचा जीव गुदमरत असतो. सरकार तडफडत असते. मीनाक्षीला आठवतं की मगाशी कोणाचंही लक्ष नसताना मीनाक्षीने त्या ज्यूसमध्ये एक कॉईन टाकला होता. सरकारने तिला जो त्रास दिलाय, शिव्याशाप घ्यायला लावल्या, त्याचा सगळ्याचा बदला तिने घेतलेला असतो. घशात कॉईन अडकल्यामुळे सरकारचा जीव गुदमरत असतो. उर्मिला, परशुराम काळजीने तिची विचारपूस करतात. उर्मिला सरकारच्या पाठीवरती ते तीन चार धपाटे घालते, तिला जोरजोरात मारते आणि सरकारच्या घशामध्ये अडकलेला कॉईन बाहेर पडतो. सरकार तो कॉईन बघते आणि उर्मिलाच्या जोरात कानाखाली मारते. उर्मिला म्हणते, काय झालं सरकार, माझ्या कानाखाली का मारली? मी तर तुमची मदत करत होते. सरकार म्हणते, मदत करत होतीस? मदत करण्याच्या नावाखाली माझ्या पाठीत तू मारलंस, तुझी हिंमत कशी झाली? मी मेले असते ना तरी पण पाठीत मारायचं नव्हतंस तू. उर्मिला गालावरती हात ठेवून रडत असते. ज्या स्टाफने आपल्यासाठी नाश्ता बनवलाय त्या स्टाफला सरकार कामावरून काढून टाकते. गौतम सरकारला म्हणतो, ए आता तरी एक गोष्ट लक्षात येते का? जे मिळवण्याचा तू प्रयत्न करतेस ना, ज्याच्यावर तुझा हक्क नाहीये, ते तुला कधीच मिळणार नाहीये. अगं लक्ष्मी तुझ्या गळ्यात अडकली होती पण तुझ्या घशातून खाली उतरली नाही, आता तरी समजून घे. गौतम तिथून निघत असतो. सरकार विचारते, कुठे चाललायस तू? गौतम म्हणतो, ए तू माझी वहिनी नाहीयेस आणि त्यामुळे तुला सांगण्याची गरज पण नाहीये. गौतम तिथून बाहेर निघतो. सरकार इथे खूप भडकलेली असते. गौतमला अद्दल घडवायची ती ठरवते. तर इथे गौतम कारमध्ये बसत असतो आणि तेवढ्यात मागून सरकार येते. ती गौतमला आतमध्ये ढकलते आणि गौतमच्या हातात असलेला मोबाईल, कारची चावी खाली पडते. सरकार त्या कारचा दरवाजा लावून घेते आणि गौतमला आतमध्ये कोंडते. गौतम म्हणतो, हे काय करतेस तू, मला बाहेर येऊ देत. सरकार म्हणते, अरे का, मगाशी माझा जीव गुदमरला होता तेव्हा तुला खूप हसू येत होतं ना, आता तुझा जीव गुदमरणार आणि मी हसणार. सरकार कारच्या बोनेटवर गौतमचा मोबाईल आणि कारची चावी ठेवते आणि गौतमला म्हणते, आता बस आतमध्ये तसाच, आता आतमध्ये कोणशील गुदमरशील ना तरी तुला वाचवायला कोणीच येणार नाही. सरकार वॉचमनला बोलवून घेते आणि कारवरती कवर टाकून कार झाकायला सांगते. वॉचमन तसं करतो. सरकार म्हणते, बघ आता कोणाला काही कळणार नाही, तू इथे आहेस म्हणून कोणालाच कळणार नाही आणि कोणी तुझी हेल्प करायला येणार नाही, म्हणून एन्जॉय कर. सरकार तिथून निघून जाते. इथे गौतमची झटापट चालू असते. कारमधून बाहेर पडण्याचे तो सगळे प्रयत्न करतो. गुदमरल्यामुळे त्याचा श्वास कोंडल्यामुळे गौतम बेशुद्ध पडतो. तर इथे सखी कान्हा आपल्या घरात असतात. सखी पाणी प्यायला जाते तर पाणी नसतं. सखी कान्हाला म्हणते, कान्हा पाणी नाही भरलंयस का? माठात अजिबात पाणी नाहीये. कान्हा म्हणतो, काल मी भरलं होतं, आज नाही भरलं, तुम्ही नाही उठलात का? सखी म्हणते, भरलं होतं म्हणजे आज भरायचं नाही का? अरे प्यायला पाणी नाहीये, भांडी घासायला पाणी नाहीये. कान्हा म्हणतो, हे बघा रोज रोज मी पाणी भरणार नाही, एक दिवस तुम्ही एक दिवस मी, काल मी भरलं होतं आज तुम्ही भरायचं. सखी म्हणते, एक काम करा ना, तू पाणी भर ना.
कान्हा थोडा विचार करतो. कान्हा म्हणतो, आपण एक काम करू, आपण गेम खेळू. गेम खेळल्यावरती आपण डिसाईड करू की कोण पाणी भरणार आणि कोण नाही. सखी म्हणते चालेल. कान्हा नियम सांगतो. कान्हा म्हणतो, समोर माठ ठेवलाय, हा बॉल आहे, हा बॉल घ्यायचा आणि माठामध्ये टाकायचा. पाच चान्स मिळणार. पाच वेळा जर बॉल गेला तर चांगलीच गोष्ट आहे, त्याला पाणी भरावं नाही लागणार, आणि ज्याचं कमी जाईल बॉल त्याला पाणी भरावं लागेल. सखी म्हणते चालेल. सखी कान्हा गेम खेळतात. सखी पाच बॉलमध्ये फक्त एकदाच बॉल टाकू शकते आणि कान्हाने पाच वेळा बॉल टाकलेला असतो, त्यामुळे कान्हा जिंकतो. सखीला पाणी भरावं लागतं. तर इथे गौतम बेशुद्ध पडलेला असतो. गौतमच्या त्या कारवरचं कवर बाजूला कोणीतरी करतं आणि कारचा दरवाजासुद्धा उघडतं. गौतम तिथून पटकन बाहेर पडतो. गौतमला सोडवलेलं असतं त्या काठीवाल्या माणसानेच. काठीवाल्या माणसाचं ऐकून ज्याने कॅमेरा बसवला होता कान्हा सखीच्या घरामध्ये, तोच गौतमच्या मदतीला धावून येतो. गौतम तिथून बाहेर पडतो, आपला मोबाईल घेतो आणि त्या पत्त्यावरती जायला निघतो. मनस्विनी विलाला जायला निघतो. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.